पाणी पुरवठा, पर्यावरण संतुलन आणि सामाजिक आर्थिक विकास साधने. बघा आता काय म्हणतात इथे, पर्यावरण शाश्वत पाणी पुरवठा. शाश्वत पाणी पुरवठा म्हणजे
निरंतर पाणी.
आपल्याला आज आपल्याला मिळत आहे, उद्या आपल्याला मुलांना मिळालं पाहिजे, त्यानंतर त्यांच्या मुलांना मिळालं पाहिजे, म्हणून काय आहे ते शाश्वत पाणी पुरवठा असं आपल्याला आहे ते. पर्यावरण संतुलन पाण्यामुळे होऊ शकते का पर्यावरण संतुलन? पाऊस चांगला झाला, आपण चांगलं स्रोताचं बळकटीकरण केलं, त्याचं संवर्धन केलं तर पर्यावरण सुद्धा चांगलं राहू शकते, बरोबर आहे. झाडं लागतील जास्तीचे, नदी नाले साफ असेल तर जास्त पाणी असेल तर आपण सिंचन व्यवस्था चांगली करू शकतो, आपल्या शेतीला पाणी देऊ शकतो. त्याच्यामुळे काय होईल, निसर्गाचा सुद्धा चांगला संवर्धन होईल. आणि सामाजिक आर्थिक विकास साधणे, त्यामधून काय होईल, जर आपण शेतीसाठी आपल्याला विहिरीतून पाणी असलं, तलावातून पाणी असेल, नदी नाल्याला पाणी असेल तर आपण शेतीमध्ये दुबार पीक किंवा तिबार पीक आपण घेऊ शकतो. पहिलं पीक खरीपाचं सर्वच घेतात, मान्य आहे. जे काही वरच्या पावसानं आपण चार महिन्यामध्ये जे काही पाऊस पडतो त्या पावसातून सर्व लोक पिकं घेतात. पण जर आपण याचं संवर्धन केलं, याचं हे विहिरीमध्ये स्रोत बळकटीकरण केलं, या पाच गोष्टीमध्ये आपण बळकटीकरण केलं तर काय होईल, आपल्याला नवीन रब्बीमध्ये सुद्धा आपल्याला पिकं घेता येतील, बरोबर आहे. आज घेत आहोत आपण रब्बीमध्ये पिकं घेत आहोत ना सर्व याच्यामध्ये, पण किती प्रमाणात घेत आहोत? ज्यांच्याकडे पाच एकर असेल ते एक किंवा दोन एकरामध्ये घेत आहे, पूर्ण पाचही एकर करत आहे का? नाही. ज्यांच्याकडे अति सोर्स आहे ते पूर्ण पाचही करतील.